नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया. हे बघा आता मी कशी छान पोळी बनवते ते.
म्हणजे गंमतच करतोय ते, छान छान मज्जा येते.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
महानैवेद्यं च कुर्मदेव सर्वकार्येषु सर्वदा. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. शुद्धस्नानं पंचामृत घाला. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि.
चालू आहे ना?
परत पाणी घाला. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. पंचामृत शुद्धस्नानं समर्पयामि. उतरून परत वरती मांडा सुपारी. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. शुद्धस्नानानंतर आचमन समर्पयामि. गंध हळद कुंकू अक्षता सगळं लावा. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. शुद्धस्नानानंतर गंधाक्षतं समर्पयामि. सहकारी कुंकुम समर्पयामि. अलंकृताक्षतं समर्पयामि. अक्षतवार एक बेल आणि एक फूल वार. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. एकबेल पुष्पं समर्पयामि. उदबत्ती वळायची. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. धूपं दीपं दर्शयामि. उदबत्ती
मोरया.
यज्ञमजन्त देवास्थाने प्रथम न्यासं ते नाकं महिमान सजति यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसन्नसाहिने नमो वय वैश्रवणाय कुर्मे समे कामान काम कामाय कामेश्वर वैश्रवण दातो कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. हरि ओम स्वस्ति. साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टराज्य महाराज समर्पण एकराळते ततशिष्य लोकमृत्वसंग्रहे अवश्य कामप्रिय विश्वे देवा सभासदेते इति मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. स्वतः प्रदक्षिणा घाला. रक्ष रक्ष परमेश्वर प्रभु महाशुद्ध प्रदक्षिणा प्रार्थनापूर्वक प्रदक्षिणा समर्पयामि. मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.
इथं वा गणपतीला वाहा तरी चालेल.
जाता तुझा.
गणपतीला
हो.
केळीचं पान आणा, एक दोन तुकडं, दोन चार केळीचं पान घे, दोन चार तुकडं. त्याचा प्रसाद काढ. त्याच्यात एक सत्यनारायण ठेवा, एक तिथं देवा गणपतीला, एक घरातल्या देवाला आणि एक तुळशीला.
सांगायचं.
आई नाही भरायची म्हणले ना ते.
तू नुसतं पिल्या करायला थांब.
काय छोट्याला काय कळतंय का? करू दे थांब.
पप्पाला पण झोपल्या थांब, त्याला तू काढते.
म्हणजे गंमतच करतोय ते, छान छान मज्जा येते.
थोड्या वेळ.
नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्लॉग मध्ये. तर तुम्हाला सर्वांना माहितीच, आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आज आहे 6वा दिवस. तर आपण ठेवलेली आहे सत्यनारायणाची पूजा.
सत्यनारायण पूजा
तर आता आपण सत्यनारायणाची पूजा कंप्लीट केलेली आहे. तर ह्या व्लॉग मध्ये तुम्हाला संपूर्ण सत्यनारायणाची पूजा आणि दिवसभराची धावपळ प्रियाची वगैरे जी चालू होती ती बघायला भेटेल.
बघायला भेटणार.
तर प्रिया काय बोलतेस तू बोल.
झालं असं होतं की आम्ही हे जे बोलणार होतो ते आधी बोलणार होतो सत्यनारायणची पूजा, पण धावपळ माझी एवढीच झाली की मला वेळ पण नाही भेटला की तुमच्याशी थोडंफार बोलायचं असं नाही का, आज सत्यनारायण पूजा वगैरे असं आम्ही असं केले, म्हणजे काहीच मला एवढा वेळच नाही भेटला.
आणि अचानक ब्राह्मण काका आले, त्यामुळे आम्हाला अगोदर तो शूट करायचं होतं की
आणि अचानक ब्राह्मण काका आले, त्यामुळे मी पण रेडी झाले नव्हते, कारण मी माझी बाकीची कामं माझी चालू होती, त्यामुळे मला पटकन रेडी पण व्हायचं होतं, प्लस तुमच्यासोबत पण हे पण ते काही झालं नाही. म्हणून म्हटलं चला आता सत्यनारायणची पूजा झाल्यावर आपण तुमच्यासोबत बोलूया. तर मग
ओके. तर आज सत्यनारायणाची महापूजा असल्यामुळे प्रियाने घातली साडी आणि तुम्ही बघा कशी दिसती ती साडीवर. एक नंबर, एक नंबर तुझी कंबर. अरे साडीवर एक नंबर दिसतो, एक नंबर दिसते. तर आता पण एक असली भारी दिसते ना एकदम, अशी मला बायको असल्यासारखी वाटते माझी.
म्हणजे तुम्हाला
आणि तिचा अटायर बघा, आज एक आईची साडी घातली नाही, तर ही आईची साडी घातलेली आहे, मॅचिंग ब्लाऊज बघा,
हो
तर मी पण असा एक अटार घेतलेला आहे की हे काय म्हणतात त्याला, कुर्ता वर ग्रे कलरचा आहे, मस्त टोपी आणि कसा दिसतोय बघा मी पण छान छान. तर आमचा प्रियांश मध्ये मध्ये लुडबुड चालू होती, तुम्हाला त्या संपूर्ण व्लॉग मध्ये बघायला भेटेलच. प्रियांश काय बोलतो बोल.
आणि आमच्या घरी गणपती बाप्पांचा आगमन झालेला आहे आणि गणपती आमचे आलेले, हे मोठे गणपती आहे आणि त्यांना मुकुट मुकुट आणि सगळी पूजा तयार झालेली आहे, कंप्लीट झालेली आहे.
हा
ओके.
आणि बाबा लुडबुड करत होते व्हिडिओ मध्ये.
हो, प्रियांश लुडबुड करत नव्हता, त्याचे बाबा लुडबुड करत होते आणि त्याची आतू पण लुडबुड करत होती, पण प्रियांश लुडबुड करत नव्हता.
हो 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 हो. बाबा करते हा.
आणि तो काय सांगतोय, बाबा लुडबुड करत होते.
अजून पुढे अजून काय?
हे बाबा ते आजोबा आहे.
हो, ते आजोबा आहेत. हे बाबा.
त्याची एवढी लुडबुड चालली होती ना की तिकडं आपली सत्यनारायणाची महापूजा झालेली, पण लहान मुलांचं काय, कुठं गाडीच खेळ, कुठं काय कर, त्या गोष्टी चालल्या त्याच्या. <laughs> आणि त्याला तर लय मज्जा वाटते. <laughs> काय म्हणतात त्यांच्याशी बोल, काय म्हणतात तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटतोय गाईज
आणि
नक्की सांगा तुम्हाला
नक्की सांगा.
नक्की सांगा.
आमचा व्हिडिओ कसा. आम्ही ह्याच्या मागे पण 2 व्हिडिओ आपले पडलेले आहेत, म्हणजे ब्लॉग पडलेले आहेत, त्याच्यावर पण तुम्ही छान असा रिस्पॉन्स दिलेला आहे आम्हाला.
आणि जरा तुम्हाला प्रसाद बिसाद खाऊन आम्ही
Yes right.
ते आणि
काही
प्रसाद दाखवते काय प्रसाद आणि सगळं डेकोरेशन तयार झालेलं आणि
आता पण ह्या व्हिडिओला असा छान असा रिस्पॉन्स द्या आम्हाला, म्हणजे तिथून पुढे पण व्हिडिओ पडत राहतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा नका.
तर
हे आमचा Priyansh खूप छान सांगतो.
Bye bye friend.
सांग प्रियांश
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि परत आमच्या व्हिडिओ मध्ये परत बघा.
परत.
परत आमच्या व्हिडिओ बघा.
Bye bye friends, love you
Bye bye friends, love you.
<laughs> चालता.
आमची तुम्ही काय फॅमिली काय.
family.
तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलचं नाव आहे PriNish Vibes आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
आता परत आम्ही
आणि हो,
पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक कमेंट करा.
आता परत नवीन लोक आणि thank you बोलू दे आणि thank you बोलू दे.
तुमचा शॉर्टला पण खूप चांगला प्रतिसाद येतोय मित्रांनो, पण तुम्ही आम्हाला ना सबस्क्राईब करत नाहीयेत. आमचे व्ह्यूज पण चांगले जात आहेत, पण तुम्ही ते व्ह्यूजला जर आमच्या सबस्क्राईब मध्ये कन्वर्ट झाले ना तर खूप आम्हाला गणपती बाप्पा तुम्हाला पण सुख समाधान देईल, आम्हाला पण खूप भारी वाटेल.
हा, आणि आज सत्यनारायणची पूजा झाली आणि सगळ्यांना प्रसादाला बोलवते मी.
आणि
<laughs> नक्की या.
प्रसाद खायला नक्की या.
आणि हा प्रसाद बनवलेला आहे आमच्या ताईंनी, मी तर नाही बनवते.
कुठले काय गुडाताई.
कुठल्या ताई?
<laughs>
गुडाताई. <laughs> त्या आहेत आमच्या गुडाताई.
आणि परत आमच्या नवीन ब्लॉग मध्ये भेटा.
हाय कर की. तर मंडळी, तुमच्या पण घरी गणपती बसले असतील किंवा मंडळाचे गणपती असतात, खूप भक्तिमय वातावरण असतं हे 10 दिवस. खूप म्हणजे काय बोलतो आपण की एक
की मला बोलू दे.
हो,
आनंदाचं वातावरण असतं सगळ्या आपला महाराष्ट्रभर, महाराष्ट्रभरच नाही तर पूर्ण देशभर. तर मी एक रिपोर्ट बघितला तर त्या रिपोर्ट प्रमाणे ना सगळ्यात जास्त गणपतीची उलाढाल किंवा गणपती बसल्यानंतर जे मार्केटची उलाढाल होती ना ती सगळ्यात जास्त 1 नंबरला.
मुंबईमध्ये होते, त्यानंतर सेकंड नंबरला पुण्यामध्ये आणि तिसरा नंबर आहे हैदराबादमध्ये. त्याचबरोबर चेन्नई, दिल्ली वगैरे ह्या सगळ्याच ठिकाणी गणपतीची बसतात. 10 दिवस, किती म्हणजे 5 दिवस, 7 दिवस, 10 दिवस.
5 दिवस, 7 दिवस, असं जे जे त्याच्या ह्याने.
आणि त्या पद्धतीने जे मार्केटची उलाढाल होत असते ते एक रिपोर्ट मी बघितला होता, तर ते मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे सगळ्यात जास्त आपल्या मुंबईमध्ये खूप क्रेज असते गणपती.
आणि आज स्पेशल केलेल्या आहेत पुरणपोळी, जी की यांना खूपच आवडते. येस.
माझ्यासाठी नाही केल्या गाईस, तर आपल्या आज सत्यनारायणाची महापूजा होती, त्यासाठी आपण पूजा नैवेद्य म्हणून केल्या होत्या. तर आता आम्ही जेवायला पण बसणार आहे. ओके,
आणि मी करणार आहे पुरणपोळी. आता तुम्ही बघा मी पुरणपोळी कशी करते, आणि ते पण साडीमध्ये. साडीमध्ये तर मला जमत नाही, तरी पण करणार आहे.
तर भेटूया पुन्हा एकदा आपण नवीन एका ब्लॉगमध्ये.
मला बोल हा, बोल बोल.
<laughs>
भेटूया तरी पण आपण पुन्हा नवीन ब्लॉग मध्ये. Bye bye friends, love you.
त्यांना लव you love you करून ते खरंच येतील इकडं तुझ्याकडं.
आमचा नक्की व्हिडिओ बघा,
आवडल्यास लाईक
आवडल्यास लाईक करा, करा, सबस्क्राईब देऊ नका.
करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. PriNish Vibes.
Bye
Bye bye.
Bye bye.
Bye bye, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये.
आणि आता एक पुरणपोळीची झलक. चला, हे बघा आता मी कशी छान पोळी बनवते ते. लग्नाच्या आधी मला पोळी अजिबात जमत नव्हती. जेव्हा लग्न झालं तेव्हा मला पोळी जमायला लागली. ते पण मी ट्राय केलं एक दोनदा, आणि मोडायची माझी, असं एक दोनदा केली की परत मोडायची, त्यामुळे असं मोड राहायचं नाही. पण कमी आता स्वतःला ठेवलं की मी पोळी करणार म्हणजे करणार, आणि मग जमली, हळूहळू जमत गेली. गोल पण येते मला करता, गोल पण करते कधी कधी, थोडीशी हे होते वाढते. मग पुरण बाहेर आलं ना की मग लय राग येत असेल, म्हणजे सगळ्याला तसं मला माहिती, कारण पोळी फुटली असं कोण म्हणजे फुटू नये असं कोणाला वाटत नाही. सगळ्यांना वाटतं की आपली पोळी फुटू नये, आपण केलेली पोळी ही फुटली नाही पाहिजे. पहिल्यांदा तर मी काय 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 करत होते, म्हणजे पहिल्यांदा मी काय करत होते माहितीये का, असं जास्त कणगीचा हे घ्यायचे आणि त्याच्यामध्ये जास्त थोडंच पुरण भरायचे, म्हणजे पोळी फुटणार नाही. पण त्या पोळ्या कशा लागतात एकदम अशा गोड पण लागत नाही, काय नुसतं पीठ खाल्लं लागायच्या. म्हणून मग हळूहळू हळूहळू शिकत गेलं. म्हणतात ना ते शिकल्यावर माणूस म्हणजे नाही का हळूहळू शिकत गेल्यावर माणूस शिकत, असं झालंय माझं. आणि असे छान आणि मस्त पोळ्या केल्या बघा. हे बघा, छान पोळी आहे अशी. थोडी पण थोडीशी या साईडला जरा हे झाली, बघूया आता ही फुटते का काय.
हे बघा, एवढंसं घेतलंय मी कणकीचा गोळा, बघताय तुम्ही, ठीक आहे. आणि हे पुरण <laughs> पहिल्या क्वांटिटीपेक्षा खूपच जास्त आहे पुरण. हे असं असं भरते मी. हे भरायचं पण पहिल्यांदा आहे ना, मला हे भरायचं पण येत नव्हतं माहिती का, मी आईकडून भरून घ्यायचे, कारण नाही ना हे भरत नाही ना फुटायचं, मग तुम्हाला माहिती एकदा फुटलं की फुटलंच, मग मी आईकडून अशी भरून घ्यायची. उभी इकडे करते, तिकडे मला याच्या हातात. पोळी फुगतीये माझी फायनली, हळूहळू फुगतीये. बघा हे असा पूर्ण हे जे होल पूर्ण पॅक करून घ्यायचं, हे मला जमत नव्हतं पहिल्यांदा, मी आता हळूहळू शिकले. फुगली फुगली बघा, म्हणजे एवढी नाही फुगली, फुगली तशी, ठीक फुगली बघा. आणि तुम्ही हे जे बघताय आता मला गावामध्ये ते गौरी नाही का बघायला जातात, हळदी कुंकाचा कार्यक्रम दररोज, म्हणजे ज्या दिवशी गौराई बसवतात त्या दिवशी संध्याकाळी हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो, त्यासाठी मला 2-3 ठिकाणी बोलवलं होतं, म्हणून मी अशीच गेले. आणि हे एवढं सगळं छान वाटतं का नाही, कुंकू लागायला खूपच छान वाटतं, मस्त असं लुक आहे ना, असं सण वगैरे असेल तर असं लुक होत नाही, तर रोजचं आपलं डेली काहीतरी नाही. सुंदर अशी पोळी झाली आमची बघा. कोणा कोणाला पोळी बनवता येते म्हणजे लग्न झाल्यावर, त्यांनी प्लीज मला कमेंट्स करा की ताई आम्ही म्हणजे लग्न झाल्यावर पोळी करायला शिकलो नाही का, लग्नाच्या आधी आम्हाला येत नाही. सेम माझ्या दर्जाची कोणाची अशी म्हणजे माझ्या कोणाचा इन्सिडन्स झाला की लग्नाच्या आधी येत नव्हता आणि लग्न झाल्यावर पोळी करायला, त्यांनी प्लीज मला कमेंट मध्ये सांगा की म्हणजे मला कसं वाटतं की मी एकटीच आहे म्हणून अशी की लग्न झाल्यावर, लग्नाच्या आधी येत नव्हतं, लग्न झाल्यावर येतं, म्हणजे काही काही जण म्हणतात नाही का आम्हाला लग्नाच्या आधी पण येत होतं आणि लग्न झाल्यावर पण, तसं माझं नव्हतं. माझी मम्मी मला काहीच म्हणजे काय, माझी मम्मी मला हेच म्हणजे शिकवलंच म्हणजे करूनच देत नव्हती, बाबा लग्न झाल्यावर करशील करशील करशील, त्यामुळे मला कधी पोळ्या जमल्याच नाही. शेवटी लग्न झाल्यावर छान अशा पोळ्या जमायला लागल्या होत्या. तर मी कधीही साडीवर स्वयंपाक करत नाही, पण जेव्हा सण असेल तेव्हा मी आवर्जून साडीवर स्वयंपाक करते. पण छान वाटतं त्या फिलिंग्स, एक दिवस घ्यायला काय वाटत नाही, हे नाही दरवेळेस ठीक आहे, असं काहीतरी कपडे घातले की असं वगैरे असं. पण सण वगैरे काय असेल किंवा कुठला कार्यक्रम वगैरे असेल तर.